श्री स्वामी समर्थ. आज आपण भैरव मार्तंडाची कथा पाहणार आहोत. दक्षिण प्रदेशात मणिचूल नावाचा पर्वत प्रदेश होता. येथे मणिपुरी नामक नगरीचा राजा मल्ल राज्य करीत होता. तो आणि त्याचा भाऊ मणी पराक्रमी होते. त्यांना देवराज इंद्रही घाबरत असे. आपल्या शौर्याचा त्यांना गर्व झाला होता. एकदा शिकारीसाठी जंगलात जात असताना सप्तऋषींचे आश्रम दृष्टीस पडले. त्यांनी ते आश्रम उद्ध्वस्त केले. त्यांच्या सैनिकांनी ऋषी परिवारांना मारहाण करून आश्रमातून बाहेर काढले. तेथे लूट केली, आश्रम जाळून दिले. तेव्हा नारदांच्या म्हणण्यानुसार उजाड झालेल्या आश्रमातील सर्व पीडित एकत्र येऊन ऋषी मुनी आपले गाराणे घेऊन इंद्राकडे गेले. पण इंद्राने असमर्थता दाखवली व विष्णूंकडे जाण्यास सांगितले. विष्णूंकडे गेल्यावर त्यांनी शंकरच आपली मदत करू शकतील असे सांगितले, कारण मणिमल्ल यांना ब्रह्मदेवाने वरदान दिले होते. नंतर ऋषीगण विष्णूसहित कैलासाकडे गेले व आपली पीडा शंकरांना कथन केली. हे ऐकून शंकर क्रोधित झाले व त्यांनी चैत्र पौर्णिमेस मार्तंड भैरव अवतार धारण केला. मार्तंड भैरव व मल्ल यांच्या सैन्यात लढाई सुरू झाली. त्यांचे मोठमोठाले दैत्य परास्त होत असलेले बघून क्रोधित झालेल्या मल्लासुराने स्वतः युद्धास जाण्यास निघाला. पण मणीने आपल्या भावास रोखले व त्याची आज्ञा घेऊन तो युद्धास निघाला. मार्तंड भैरव देखील रणांगणात उतरले. दोघांमध्ये भीषण युद्ध सुरुवात झाली. शेवटी मार्तंड भैरवांनी आपला त्रिशूल सोडला. तो मणीच्या छातीवर आदळला व तो कोसळला. मार्तंड भैरवांनी त्यांच्या शिरावर आपला पाय ठेवला. तेव्हा त्याची सदसद विवेक बुद्धी जागृत झाली व त्याने मार्तंड भैरवांची स्तुती केली. त्यावर मार्तंड भैरव संतुष्ट झाले आणि त्यांनी मनातील वर मागण्यास सांगितले. मनीने मार्तंड भैरवांचा पाय सदैव मस्तकी असावा असा वर मागितला. मार्तंड भैरवाने तथास्तु म्हटले आणि त्याने आपला प्राण सोडला. ही वार्ता कळाल्यावरती मल्ल युद्धास निघाला. त्याच्यावरही शेवटी मार्तंड भैरवांनी त्रिशूल सोडला. मल्लसुराने अनेक अस्त्रांनी त्यास प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला, पण त्रिशूल छातीवर आदळला व मल्लासूर कोसळला. मार्तंड भैरवांनी आपला पाय त्यावर ठेवला. त्या स्पर्शाने पावन झालेल्या मल्लासुराने मार्तंड भैरवांची स्तुती केली व तुझ्या नावाआधी माझे नाव सर्वांनी घ्यावे व माझे मस्तक तुझ्या चरणी कायम असावे असा वर मागितला.
त्यानंतर मार्तंडांनी त्याला वर दिला. त्यामुळे सर्वत्र आनंद झाला. देवगणांनी पुष्पवृष्टी केली आणि सर्व लोक भयमुक्त जीवन जगू लागले. आता आपण बघणार आहोत मार्तंड भैरव आणि म्हाळसा यांची कथा. नेवासे गावी एक लिंगायत वाणी राहत होता. त्याचे नाव होते तिमशेट. तो अत्यंत धनाढ्य श्रीमंत होता. त्याच्या दारी जणू गजांत लक्ष्मी निवास करीत होती. पण शेठजी फार दुःखी होते, कारण त्यांना मुलबाळ नव्हते. लहानसे बाळ एखाद्या झोपडीत रांगते फिरते असले तरी झोपडीला वेगळी शोभा येते आणि ऐश्वर्यपूर्ण राजवाड्यात एखादे बाळ नसेल तर त्यापेक्षा वनवास बरा. तिमशेट मनात कुडत असे. तिमशेट वाणी शिवाचा परमभक्त होता. रोज रात्री देवघरात बसून तन्मयतेने शिवाची आराधना करीत असे. भक्ताच्या भावनेला भगवान धावून जातातच, हा नेहमीचा अनुभव. एके रात्री तिमशेट वाणी शिवांच्या चिंतनात मग्न असताना त्याच्या समोर एकदम प्रकाश पसरला. शेटजीने डोळे उघडले. देवी म्हणाली, मी तुझ्यावर प्रसन्न आहे, तुला हवे ते माग. वाणी म्हणाला, मला अपत्य हवे. देवी म्हणाली, डोळे झाकून घे. शेटजीने डोळे झाकून घेतले. स्वतः आदिशक्तीने लहान बालिकेचे रूप घेतले आणि ती रडू लागली. तिमशेटाने डोळे उघडले. पाहतो तो काय, समोर एक सुंदर बालिका होती. चटकन तिमशेटाने तिला उचलले. परमेश्वराने हा कन्यारूपी प्रसाद दिला असे मानून तो तिचे लालन पालन करू लागला. त्याने तिचे नाव म्हाळसा ठेवले. म्हाळसा लहानाची मोठी झाली. तिमशेटाला तिच्या विवाहाची काळजी वाटू लागली. आपल्या वडिलांची ही चिंता जाणून ती म्हणाली, बाबा, ज्या महादेवांची तुम्ही रात्रंदिवस उपासना करता आणि ज्यांचे मीही चिंतन करते, तोच भगवान शिव माझा पती आहे. प्रभू मल्हारी मार्तंड भैरव हेच माझे या अवतारातील पती आहेत. ते येतील आणि माझे पाणी ग्रहण करतील. तिमशेटाला हे ऐकून आश्चर्य वाटले. त्याला धन्य धन्य वाटले. काही दिवस गेले. तिमशेट वाण्याच्या स्वप्नात भगवान शंकर मार्तंड भैरव रूप घेऊन आले आणि म्हणाले, तू आपली कन्या घेऊन पावी येथे सहकुटुंब सहपरिवार ये. तेथे पौष पौर्णिमेला तुझ्या कन्येशी मी विवाह करीन. वाण्याला मोठा आनंद वाटला. त्यानं मोठी तयारी केली. सर्व परिवारासह म्हाळसेला घेऊन तो पावी या गावी आला. मार्तंड भैरवही देवगणांसह आले. तेथे मार्तंड भैरव आणि म्हाळसा यांचा विवाह पौष पौर्णिमेला झाला. आज या ठिकाणी दोन शिवलिंग एकत्र दिसतात. येथे शिवशक्ती एकत्र आली. पौष पौर्णिमेस पावी येथे मोठा उत्सव साजरा केला जातो.
खंडोबाला नवस बोलणे, नवस फेडणे याला महत्त्व आहे. त्यातील काही सौम्य नवस असे की मौल्यवान वस्तू देवास अर्पण करणे, दीपमाळा बांधणे, मंदिर बांधणे किंवा जीर्णोद्धार करणे, पायऱ्या बांधणे, ओवरी बांधणे, देवावर चौरी ढाळणे, खेटे म्हणजे ठराविक दिवशी देवदर्शनात जाणे, पाण्याच्या कावडी, उसाच्या किंवा जोंधळ्याच्या ताटांच्या मखरात प्रतिकात्मक देवाची स्थापना करून वाघ्या मुरळीकडून देवाची गाणी म्हणवणे, याला जागरण किंवा गोंधळ असेही म्हणतात. देवाची गदा म्हणजे वारी मागणे, तळी भरणे, उचलणे, दहीभाताची पूजा देवास बांधणे, पुरण वरण व रोडग्याचा नैवेद्य करून ब्राह्मण, गुरव व वाघ्या मुरळी यांना भोजन देणे, कान टोचणे, जावळ, शेंडी आदी विधी करणे, खोबरे भंडारा उधळणे, देवाच्या मूर्ती विकणे असे काही नवस बोलले जातात आणि ते पूर्णही केले जातात. रविवार हा खंडोबाचा दिवस मानला जातो. सोमवती अमावस्या, चैत्री श्रावणी व माघी पौर्णिमेला चंपाषष्ठी व महाशिवरात्र या दिवसांना विशेष महत्त्व आहे. मल्हारी मार्तंड हा शिवाचा भैरव अवतार मानला असल्यानं रविवारला महत्त्व आले असावे. चैत्री पौर्णिमा हा मार्तंड भैरवाचा अवतार दिन मानला जातो. श्रावणी पौर्णिमेस मल्हारी व बानुबाई यांचा विवाह झाला अशी श्रद्धा आहे. माघी पौर्णिमा हा म्हाळसेचा जन्मदिवस असून मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी म्हणजे चंपाषष्ठीच्या दिवशी खंडोबा ऋषींच्या विनंतीला मान देऊन मणिमल्लाचा वध करून लिंगद्वैत रूपाने प्रगट झाल्याची महाराष्ट्र आणि कर्नाटकातील खंडोबा भक्तांची श्रद्धा आहे. तर आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय श्री स्वामी समर्थ. yelkot yelkot Jai malhar.